मुंबईत सातत्याने ढासळत असलेला AQI आणि हवेचा गुणवत्ता निर्देशांक यासाठी आता महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे आणि ठिकठिकाणी मिस्ट कॅननची जी फवारणी आहे ती सुद्धा आता सुरू झालेली आहे. मी सध्या मुंबईच्या बांद्रा मातोश्री परिसरामध्ये आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की मिस्ट कॅननच्या ज्या गाड्या आहेत त्या आता महानगरपालिकेकडून सुट्टीच्या दिवसातही फिरू लागलेल्या आहेत. रविवारचा दिवस आहे आणि रविवारच्या दिवशीच आपण पाहतोय की महानगरपालिकेकडून मिस्ट कॅननची जी गाडी आहे ती या ठिकाणी फवारणी करते. या फवारणीच्या माध्यमातून हवेतील जे धुळीकण आहेत त्याला जमिनीवर बसवण्याचा जो प्रयत्न आहे तो केला जातोय, पण त्याची उंची सुद्धा आपण पाहतोय ही पूरक आहे का हा सुद्धा आताच्या घडीचा महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसकडून वारंवार मुंबईतील हवा प्रदूषणासाठी आंदोलनं केली जात आहेत. काल आपण पाहिलं की मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड, सचिन सावंत यांनी मास्क घालून पत्रकार परिषद घेतली. आज त्यांनी मुंबईतील AQI बद्दल आपला जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध केला. मुंबईतील हवा विषारी आहे आणि याला मुंबईमध्ये होणारे जे अनधिकृत बांधकाम आहे ती सुद्धा जबाबदार असल्याचं त्यांनी थेट आरोप केलेला आहे. महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्यावर सुद्धा आरोप केले आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की जो AQI मुंबईमध्ये 260 262च्या घरात पोहोचलेला आहे आणि अतिशय वाईट श्रेणीमध्ये हा दाखल झालेला आहे, त्याला कुठेतरी छेद देण्याचा प्रयत्न आता महानगरपालिकेकडून केला जातोय. याला कितपत यश येणार आहे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, पण येत्या महानगरपालिकेमध्ये हा मुद्दा सुद्धा आता ऐरणीवर असेल असं बोललं जात आहे. कॅमेरा पर्सन कमलेश रायसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.